थकीत FRPच्या मागणीसाठी Swabhimani Shetkari संघटनेच्या कार्यकर्त्यांनी साखर आयुक्त कार्यालयावर मोर्चा काढला. खासदार Raju Shetti यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा काढण्यात आला. टिळक चौक अर्थात अलका टॉकीज चौकातून मोर्चाला सुरुवात झाली. थकीत FRPच्या मुद्द्यावरून Swabhimani Shetkari संघटनेनं आक्रमक भूमिका घेतली आहे. त्यातच गळीत हंगामात अर्ध्यावर आलाय, त्यामुळे आता आंदोलनाला किती यश येणार आणि साखर आयुक्त किती दखल घेणार हाही प्रश्न आहे. पुण्यात Swabhimani Shetkari संघटनेनं FRPसाठी आंदोलन केलंय. अलका चौकातून हा मोर्चा काढण्यात आला. खासदार Raju Shetti या मोर्चाचं नेतृत्व केलं. साखर आयुक्तालयावरती हा मोर्चा काढण्यात आला. थकीत FRP मिळण्यासाठी Swabhimani Shetkari संघटनेनं हा मोर्चा काढला. मात्र सध्या गळीत हंगाम अर्ध्यावर आलाय, त्यामुळे त्या आंदोलनाला किती यश मिळतं आणि साखर आयुक्त याची किती दखल घेतात हाही प्रश्नच आहे. या आंदोलनासंदर्भात अधिक चर्चा केली आहे खासदार Raju Shetti यांच्याशी आमचे प्रतिनिधी नितीन पाटणकर यांनी.
ऊस दराच्या थकीत FRP साठी Swabhimani Shetkari संघटनेनं आज साखर आयुक्त कार्यालयावर मोर्चा काढलेला आहे. खासदार Raju Shetti या मोर्चाचं नेतृत्व करतायत. खासदार शेट्टी आपल्या बरोबर आहेत, आपण त्यांच्याकडनं त्यांची भूमिका जाणून घेऊयात. शेट्टी साहेब, तुम्ही आज मोर्चा काढलेला आहे FRP साठी. कारखानदारांचं म्हणणं आहे की साखरेला दर नाही, त्यामुळे ते पैसे देऊ शकत नाही. कोण जबाबदार आहे? सरकारने मदत करायला हवी की कारखानदार आहे?
साखरेला दर नाही हा प्रश्न सरकारचा आहे. ते सरकार आणि कारखानदारांनी बघून घ्यावं. आमचा काय संबंध आहे? गेल्या वर्षापेक्षा या वर्षी खताच्या किमती वाढल्या, ऊसाचा खर्च वाढला आणि मग आम्ही गेल्या वर्षापेक्षा कमी का घ्यावं या साध्या प्रश्नाचं उत्तर आम्हाला द्यावं. आणि मग बळीचा बकरा शेतकऱ्यांनीच का व्हावं हा मुद्दा आहे.
सर, कारखानदार बहुतेक राष्ट्रवादी काँग्रेसचे आहेत, सरकार भाजपचं, ह्याच्यामुळं
हे खोटं आहे. नाही, कारखानदार काँग्रेस राष्ट्रवादीचे होते हा इतिहास झाला. आजच्या तारखेला 73 पेक्षा जास्त कारखाने भाजपच्या ताब्यात आहेत, त्यामुळं सगळ्यात जास्त बुडवे भाजप पक्षात आहेत.
साहेब, मुख्यमंत्री म्हणाले होते की ऊस उत्पादक शेतकऱ्यांसाठी तिजोरी खुली करू, पैसे देऊ. काय तुम्ही आता त्यांच्या ह्या आश्वासनावर सांगा?
ती तिजोरी कुठं आहे आणि त्याची किल्ली कुठं आहे हे शेतकऱ्यांना मुख्यमंत्र्यांनी सांगावं.
शेट्टी साहेब, सहकार मंत्र्यांनी तुमचं जे विधान होतं की साखर शेतकऱ्यांना द्या जरी FRP देऊ शकत नसाल, त्याची खिल्ली उडवलेली आहे, ते शक्य नसल्याचं त्यांनी म्हटलंय किंवा तुमचं विधान हास्यास्पद आहे, काय तुम्ही त्यावरती त्यांना उत्तर द्याल?
सहकार मंत्री हाच एक नंबरचा लपंग्या चोर आणि बदमाश माणूस आहे, दरोडेखोर आहे. त्यांनी अनेक शेतकऱ्यांच्या खात्यावर बोगस रेकॉर्ड तयार करून कर्ज काढलेले आहेत आणि ती बुडवलेले आहेत. 77 कोटीची त्यांची थकबाकी आहे FRPची आणि अशा माणसाच्या हातात म्हणजे दरोडेखोराच्या हातात सरकारनं तिजोरीच्या किल्ल्या दिल्या आहेत. त्या माणसाच्या वक्तव्यावर मी का प्रतिक्रिया द्यावी?
शेट्टी साहेब, हे या वर्षातलं हा तुमचा दुसरा मोर्चा आहे याच रस्त्यावरनं साखर आयुक्त कार्यालयावर FRP साठी. तुम्ही आधी आंदोलनं केलेली आहेत, कोल्हापूरमध्ये आंदोलनं केलेली आहेत, पण फारसं काही हाती पडलेलं दिसत नाहीये. आता हंगाम देखील मध्यावरती आलेला आहे, तर हा लढा तुमचा अंतिम असेल? आज तुम्ही त्या प्रश्नाचा तडा लावणार आहात?
ही आता आरपारची लढाई आहे आणि यातून निर्णय झाल्याशिवाय मागं हटणार नाही.
धन्यवाद. हे होते खासदार Raju Shetti. आज FRPच्या थकीत FRPचा निर्णय झाला नाही तर मागे हटणार नाही, हा आरपारचा लढा आहे, अंतिम लढा आहे, अशी प्रतिक्रिया त्यांनी व्यक्त केली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट विकी कांबळेसह नितीन पाटणकर, झी मीडिया, पुणे.